नमस्कार यूट्यूब व्ह्युअर्स, मी ते तूर डाळ घेतलेली आहे, एक वाटी स्वच्छ धुवून पाण्यात घालून घेतली आहे आणि त्याच्यामध्ये अर्धा कांदा आणि अर्धा टोमॅटो चिरून घातलेला आहे. तर इथे मी माझ्या पद्धतीची दाल फ्राय किंवा डाळ झटपट कशी करायची ते दाखवते. आणि त्याच्यासोबत मी कुकरला भातही लावलेला आहे. मी नेहमी डाळ भात करतेवेळी सेपरेटच वापरते आणि डाळ भात एकत्र करते. त्या दाल फ्राय राईसबरोबर खाण्यासाठी मी इथे वांग बटाट्याची भाजी दाखवते. तर मी इथे हिरवी वांगी होती फ्रीजमध्ये, ती घेतलेली आहे. तर मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. ती मी त्याच्या उभ्या अशा फोडी करून घेते. आणि बटाटे 2 घेतलेले, ते पण स्वच्छ धुवून सोलून मी त्याच्या पण उभ्या फोडी करून घेते. आणि हे वांग बटाटा सगळं मी पाण्यात घालून ठेवते, नाहीतर वांग काळं पडतं आणि बटाटे पण पाण्यात टाकले की त्यातला स्टार्च पण निघून जातो. तर इथे आपली वांगं आणि बटाटा चिरून झालेली आहेत. आता मी फोडणीसाठी एक इथे छोटा कांदा घेतलेला आहे, तो पण कापते. इथे आपली सोबतच कुकरची शिट्टी पण झालेली आहे. मी 2 शिट्ट्या झाल्या की गॅस बंद करून 3 मिनटं शिजू देते. तर इथे फोडणीसाठी मी एक कांदा घेतलेला आहे, मध्यम आकाराचा कांदा घेतलेला आहे, तो बारीक चिरून घेते. आणि त्याच्यासोबत आपल्याला लागेल कढीपत्ता आणि हिरवी मिरची. इथे मी 2 हिरव्या मिरच्या घेतल्या, त्यातली एक तिखट आहे आणि एक नॉर्मल आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. तर इथे कढईमध्ये तेल घातलं होतं, ते पण तेल छान तापले. त्याच्यामध्ये आपण आता घालून घेऊया 1 चमचा राई आणि हिंग. राई तडतडली, हिंग छान भाजला फुलला की त्याच्यामध्ये घालूया कढीपत्ता, हिरवी मिरची आणि बारीक चिरलेला कांदा. हे छान 2 मिनटं जरा परतून घेऊया. कांद्याचा हलकासा रंग चेंज झाला पाहिजे, थोडासा ब्राऊन झाला की आपण त्याच्यामध्ये जे चिरून जी ठेवलेली जी वांगी बटाटे आहे ते घालून घेऊया. तर नॉर्मली वांग बटाट्याची भाजी म्हटलं की चमचमीत किंवा छान अशी मसालेदार असते, पण ही वांग बटाट्याची भाजी अतिशय सात्विक अशी केलेली आहे, हलक्या चवीची केलेली आहे आणि त्याच्यामध्ये कोणत्याही मसाल्याचा वापर न करता केलेली आहे. आता दिवाळीचा फराळ खाऊन किंवा दिवाळीच्या काही पार्ट्या करून आपल्याला कंटाळा असेल तर असा हा साधा सोज्वळ असा मेन्यू आहे, तर तुम्ही हा नक्की ट्राय करा.
तर ह्याच्यामध्ये आत्ता जाईल पाव चमचा हळद आणि चवीप्रमाणे मीठ. एकदा जरा व्यवस्थित हे सगळं ढवळून घेऊया आणि आपल्याला ही भाजी वाफेवरच शिजवायची आहे. तर याच्यामध्ये मी फक्त 2 चमचे पाणी घालून घेते, कारण स्टीलची कढई आहे त्यामुळे खाली जळण्याची शक्यता असते आणि मी तेलाचा वापरही कमी करते, त्यामुळे मी थोडंसं पाणी घालते की जेणेकरून खाली जळणार नाही. आणि झाकण लावून आपल्याला ही थोडा वेळ शिजू द्यायची आहे. तशा सरळ सोप्या आणि झटपट होणाऱ्या रेसिपीजसाठी तुम्ही रेखाज मराठी किचनला फॉलो करा, लाईक करा, शेअर करा. तर इथे बटाटा अजून शिजलेला नाही, अजून आपण ती एक 5 मिनटं तरी आपण शिजून घेऊया. तोपर्यंत आपण डाळ भाताचा कुकर बघूया. कुकर पण थंड झालेलं आहे, त्यातली वाफ निघालेली आहे. भात पण आपला मऊसूत असा तयार झालेला आहे आणि तूर डाळ पण छान मऊसूत अशी शिजलेली आहे. त्यातला कांदा टोमॅटो पण छान शिजलेला आहे. हे चमच्याच्या साहाय्याने आपण घोटून घेऊया. आता ह्याच्यामध्ये हळद जाईल, चवीप्रमाणे मीठ जाईल आणि मी इथे अर्धा चमचा मालवणी मसाला घालून घेते. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही लाल तिखट आणि पाव चमचा गरम मसाल्याचा वापर करू शकता. ही डाळ पण झटपट अशी होते आणि चवीला फार सुरेख लागते. चविष्ट अशी दाल फ्राय झटपट तयार होते. इथे फोडणीसाठी मी 1 चमचा तेल घातलं होतं. तेल तापलं, त्याच्यामध्ये जिरं घालूया. जिरं फुललं की हिंग आणि मी इथे एक लसणाची पाकळी बारीक चिरून घातली. ॲक्च्युली ती पहिली घालायला पाहिजे होती, माझं राहून गेलं. एक जस्ट त्याला एक क्विक स्टर देऊया आणि नंतर ही डाळ आपण फोडणीत घालून घेऊया. तर इथे तुम्हाला जर ही दाल फ्राय चपाती भाकरीबरोबर खायचं असेल तर थोडी घट्टच ठेवा, पण मी इथे भाताबरोबर ही डाळ घेणार आहे, त्यामुळे मी अजून थोडंसं याच्यामध्ये पाणी घालून घेते. तर ह्या डाळीला आता एक उकळी येऊ दे की आपली दाल फ्राय तयार झालेली आहे. तर डाळीला इथे छान उकळी आलेली आहे. वरनं आपण कोथिंबीर घालून घेऊया. अशी गरमागरम दाल फ्राय सर्व करण्यासाठी तयार आहे. तुम्ही भाताबरोबर खा किंवा चपातीबरोबर भाकरीबरोबर खा, फारच सुंदर लागते. तर आता इथे आपण भाजी बघूया शिजली आहे का.
भाजी पण छान शिजलेली आहे, बटाटा छान मऊ झालेला आहे. आता त्याच्यावरती नारळाचा किस घालून घेऊया. ओला नारळ खाऊन घेऊन थोडासा घालायचा त्याच्यामध्ये एखाद चमचा, त्याने भाजीची चव वाढते. आणि वरनं कोथिंबीर, एक क्विक स्टर देऊया. तर आपली वांग बटाट्याची हिरवी मिरची घालून गेलेली भाजी सर्व करायला तयार आहे. ही भाजी पण चवीला फारच छान लागते, तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी वाटली ते मला कमेंट्स करून कळवा. तर आज मी इथे डाळ भाताबरोबर ही भाजी सर्व करत आहे. तर गरमागरम असा दाल फ्राय राईस आणि वांग बटाट्याची भाजी इथे तयार आहे. अशाच सरळ सोप्या आणि झटपट होणाऱ्या रेसिपीजसाठी रेखाज मराठी किचनला फॉलो करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.